आपण आता प्रिन्स कट ब्लाऊजची कटिंग आणि स्टिचिंग मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे आणि त्याबद्दल ब्लाऊजबद्दल भरपूर आहे. ज्यांना कोणाला ऑनलाईन क्लासेस करायचे असतील त्यांनी मेसेज करा आणि ज्यांना कोणाला यामध्ये शिकायचं असेल त्यांनी पूर्ण डिटेल व्हिडिओ पहा. पण या जसं कसं असतं, ऑनलाईन क्लासेस जर आपण डायरेक्ट केले तर त्यामध्ये बारीक ना बारीक पॉईंट दिलेले असतात. कुठला प्रॉब्लेम आल्यावर आपण काय करू शकतोय, कुठलं काय झाल्यावर आपण काय करू शकतो. तर या पद्धतीने ब्लाऊजच्या क्लासमध्ये लाईव्हमध्ये पूर्ण इन्फॉर्मेशन देऊ शकतोय. तर जर कोणाला क्लासेस करायचे असतील तर त्यांनी नक्की मेसेज करा, मी त्यांच्या प्रत्येक मेसेजला उत्तर देईन, कारण आता सध्या ऑनलाईनची आपली बॅच स्टार्ट होत आहे. बघा, यामध्ये हा बॅक साईडचा पॅटर्न आहे, तर याची कटिंग मी तुमच्यासोबत शेअर करेलच. तर हा ब्लाऊजचा पॅटर्न आहे. आता फास्टमध्ये आपण ब्लाऊज कसं शिवायचं त्यासाठी मी हा चिटकून घेतला आहे, पण मी गळ्याचा सेप दिलेला नाही, तर हा आपण कॅनव्हास लावून व्यवस्थित असा गळा सेट करणार आहोत. तर हा बॅक साईडचा पॅटर्न आहे, ही साईडची कटोरी आहे. तर हा चौ साईजचा ब्लाऊज आहे आणि पूर्ण फिनिशिंगच्या छोटे छोटे टिप्स सहित मी तुम्हाला सांगणार आहे. तर ही साईडची कटोरी आहे आणि ही आपली स्लीव्ज आहे यामध्ये. आणि तुम्हाला फ्रंट साईडचा भाग दाखवते, टिप मारल्यानंतर कसा चिटकवायचा असतो. तर बाकीचे सर्व जे पार्ट आहेत ते मी चिटकवून कट करून घेतले. तर हा फ्रंटचा पार्ट तुम्हाला दाखवते मी. हा फ्रंटचा पार्ट आपण कट करायचा ठेवला आहे. तर चिटकवल्यानंतर आपल्याला ब्लाऊज शिवायला खूप सोपं होतं, त्या हिशोबाने मी हा कट करायचा ठेवला आहे. या पद्धतीने कट करून घ्यायचा आपण. कमी वेळेत जास्त ब्लाऊज कसे शिवतो आपण आणि पूर्ण ब्लाऊजचं आपण मार्केटिंग कशी करायची, ब्लाऊज शिवायचे कसे, या सर्व गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. हां, हॅलो मैथिली ताई. तर यामध्ये आपण दाखवते.
पूर्ण ब्लाऊज फिनिशिंगमध्ये कसं शिवायचं. तर हा समोरचा भाग आहे पहा आणि गळ्याचे सेप वगैरे एकदम परफेक्टमध्ये कसे शिवायचे ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. पण ज्यांना कोणाला ऑनलाईन क्लासेस करायचे असतील त्यांनी नक्की करा, कारण मग त्यामध्ये तुम्ही 2-4 दिवसामध्ये ब्लाऊज शिवायला घेऊ शकताय बाहेरचं पण. तर आता मी यामध्ये पण डिटेल सांगते, पण त्यामध्ये कसे मी तुम्हाला माझा पर्सनल नंबर देते, मग त्यामध्ये मी तुम्हाला कधी पण अवेलेबल असते की तुम्ही मला कुठलाही डाऊट विचारू शकताय. आता माझे व्हिडिओ जास्त आले कारण कोर्सच्या बॅचेस खूप होत्या आणि त्यामुळे मला पण वेळ नव्हता. आता या ठिकाणी बघा आपण असे साईडचे पार्ट चिटकून कट करून घ्यायचे. आपल्याकडे फॅब्रिक ग्लू म्हणून एक ग्लू मिळतो आणि मग आपण काय करायचं, समजा बाहेरचे ब्लाऊज शिवतोय ना, तर एक रात्री आपल्याला जे संध्याकाळी आपलं सगळं कामं आटोपल्यानंतर जेवढा वेळ असतो वेळेमध्ये आपण काय करायचं, मग ब्लाऊज कट करून आणि चिटकवून ठेवायचे. मग सकाळी आपल्याला फक्त शिवणकाम राहतं. तर या पद्धतीने आपण ब्लाऊज शिवू शकतोय. आता हे पहा, ठिकाणी हा फ्रंटचा पार्ट झाला, आता हा साईडचा पार्ट येईल. या ठिकाणी आपली स्लीव्ज बसवली जाईल आणि ते आर्मोल त्या ठिकाणी चुना पडू नये म्हणून आपण कसं ॲडजस्ट करायचं त्या सर्व गोष्टी मी तुम्हाला यामध्ये सांगणार आहे. तर यामध्ये बघा आपण अगोदर समोरचे ठेवून घेऊ. आता हा समोर सरळ भाग आहे, हा पाहून आपण हा सरळ सरळ भाग आहे, हा समोर आला पाहिजे डिटेलमध्ये, जे त्यांना पण समजेल आणि जे जुने आहेत त्यांनी नक्की लाईक करा. लाईक करायला कंजूसी करू नका, कारण तुम्हाला पण पैसे लागत नाही. आता यामध्ये बघा हा फ्रंटचा भाग आहे, यामध्ये आपण आता स्लीव्ज वगैरे बाजूला ठेवते मी आणि ही कटोरी आपल्याला अटॅच करायची. तर आता हा कटोरीचा भाग कुठला आहे हा पाहून घ्यायचा आपल्याला. तर ही साईडची कटोरी प्रिन्स कट ब्लाऊज आणि प्रिन्स कट ब्लाऊजची शिलाई कटोरी ब्लाऊजपेक्षा जास्त आहे, त्यामुळे कस्टमर आणि सध्याचा ट्रेंड सगळ्या मुली वगैरे पण प्रिन्स कट ब्लाऊजच घालतात, त्यामुळे तुम्ही प्रिन्स कट ब्लाऊज परफेक्ट शिवा. त्यामध्ये मी तुम्हाला 4 टक्स पण शिकवणार आहे, 1 टक्स पण शिकवणार आहे, पण ज्यांना कोणाला क्लासेस करायचे असतात ऑनलाईन त्यांच्यासाठी. आता यामध्ये बघा आपण हा तर जोडायला सुरुवात करणार. तर आपण जोडायला कुठल्या बाजूने सुरुवात करणार, खालच्या बाजूने सुरुवात करणार. या ठिकाणी आपण खाली ठेवून घ्यायचं बरोबर हा पार्ट. हॅलो मैथिली ताई, मला तुमचा मेसेज समजला नाही. यामध्ये बघा आता आपण आणि आपण यामध्ये काय केलेलं असतं, शिलाई जास्त म्हणजे मार्जिन जास्त ठेवलेलं असतं. तर का आपण ह्या ठिकाणी काठाल जर अशी टीप घेतली या ठिकाणी तर मग आपलं ब्लाऊज फसकतं किंवा त्या ठिकाणी ओढल्यासारखं होतं. तर आपण एक अर्धा इंच नाही म्हणा, पण थोडंसं कमी असं, पण या ठिकाणी इतकी शिलाई घ्यायची म्हणजे आपलं ब्लाऊज एकदम छान बसतं. आणि ब्लाऊज आता हा वरचा पार्ट आहे, त्यामध्ये बघा मी कसे हात सर्व बोटांचा खेळ आहे.
या ठिकाणी बघा. आणि ज्यांनी माझ्याकडे ऑनलाईन क्लासेस केलेत मी त्यांचे पण विषयी फीडबॅक तुम्हाला नक्की देईल, कारण ब्लाऊज कसे शिवतात ते नक्की तुम्हाला सांगेल मी. या ठिकाणी बघा आता हा आपण पार्ट एक्स्ट्राचे धागे दोरे कट करून आता खालच्या बाजूने आपण पाहून घ्यायचं आपली टीप व्यवस्थित आली आहे का, किंवा कपडा कुठं सर्व व्यवस्थित आला आहे का, त्यामध्ये अटॅच झाला आहे का, हे सर्व चेक करून घ्यायचे. त्यानंतर हा बाहेर असा आपला पफ काढून पाहायचा आपण, तर व्यवस्थित पफ वाटतोय का आपण जे ब्लाऊज शिवलेलं आहे त्याचा, तर बरोबर सेटमध्ये पफ पाहू शकता तुम्ही. या ठिकाणी व्यवस्थित असा पफ तयार झाला आहे. तर आता याला आपण परत एक डबल अशी टिप देऊन घेऊ. आणि आजच्या लाईव्ह पाहून जे क्लासेसला जॉईन होतील त्यांना आपण पेपर पॅटर्न फ्रीमध्ये देतोय, जे पहिले 10 जॉईन होतील त्यांच्यासाठी. या ठिकाणी बघा हा परफेक्ट आपला आता बघू शकता तुम्ही, एकदम परफेक्ट असं तयार झालं. ठीक आहे, आता आपण दुसरा पार्ट तयार करून घेऊ याच पद्धतीने सेम. आता हा आपण जोडून घेऊ. आता हे चिटकवलेलं जर निघालेलं असलं तर ते व्यवस्थित सेट करून घ्यायचा कपडा. कधी कधी कसं होतं, आपण कमी ग्लू जर वापरला तर मला लगेच शिवायचं होतं म्हणून मी आत्ताच चिटकवलं होतं ते. आणि सध्या रेडीमेड ब्लाऊज बाजारात येत आहेत, पण शिवून ब्लाऊजची जर फिनिशिंग छान बसली कस्टमरला, जर एखाद्या आपल्या हातची सवय झाली ना ब्लाऊज शिवायची, तर ते दुसरीकडे कुठंच जात नाही. मग तुम्ही मागाल ती शिलाई कस्टमर तुम्हाला देऊन जाणार. आणि तुम्हाला माहिती आहे ब्लाऊजची इतक्यात शिलाई जास्त वाढते, कारण एक बाई ब्लाऊज छान बसलं तर 4 ते 5 ब्लाऊज शिवते. आपण समजा तुम्ही प्रिन्स कट ब्लाऊज शिवताय, तुम्ही 250 रुपयांनी घ्या, 500 ब्लाऊजचे होतात किती, आणि तेवढ्यात तुमची म्हणजे तुम्ही जो क्लास करणार आहे, मी जो क्लासची ऑफर आहे त्याचे पैसे तुमचे इतक्यात निघून येतात 5च ब्लाऊजमध्ये. तर यामध्ये बघा आपला पूर्ण पफ तयार झाला.
आणि जे आपण व्यवस्थित पैसे देऊन किंवा शाळेत आता मुलांना आपण क्लासेस लावतो बाहेर, ते जे तिथे शिकतात ते घरी अभ्यास करत नाही. जे मी तुम्हाला क्लासेसमध्ये शिकवणार, जो होमवर्क देणार तुम्हाला, आज तुम्ही उद्या काय बनवून दाखवायचं मला, ते लाईव्हमध्ये असतं, त्यामध्ये तुम्ही मग शिकणार ते परफेक्टमध्ये. आणि त्यामध्ये मी पूर्ण चार्ट पण देते तुम्हाला, कोणत्या साईजमध्ये किती शोल्डर घ्यायचं वगैरे पूर्ण चार्ट दिलेले असतात. या ठिकाणी बघा, आता आपली शिलाई पाहून घ्यायची आपण. आणि आता काय करायचं आपल्याला, आपण हा समोरून तर फोल्ड करून पाहिलेला आहे, आता याला असे कट द्यायचे, कारण तुम्हाला माहिती आहे राऊंड भाग ज्या ठिकाणी असतो त्या ठिकाणी जर आपण कट नाही दिले तर मग तो भाग असा व्यवस्थित सेट नाही होत. या ठिकाणी मग आता आपण हा व्यवस्थित असा सेट करून घेतला. आता याला आपण प्रेस देऊन घेणार, पण त्या अगोदर आपण काय करणार, याला हुकायपट्टी बसवणार. आणि कस्टमरची ही साईज चेक करून घ्यायची. प्रत्येक ठिकाणी टेप वापरत चला, आपलं कस्टमरची साईज किती आहे कमरेची, तर या ठिकाणी त्यांची 7च आहे कमरेचा भाग, तर यामध्ये व्यवस्थित असा ॲडजस्ट होतो आहे. आता हे समोरचे दोन्ही पण पार्ट आपले तयार झाले. यामध्ये आपण याला हुकायपट्टी बसवूया. या ठिकाणी आपण आता याला बसवू. हा लाईव्ह व्हिडिओ यामुळे त्यामध्ये मी तुम्हाला डिटेलमध्ये शिकवते. आता हाच कपडा ठेवलेला आहे मी, आपल्याला किती कपडा हवा आहे हा चेक करून घ्यायचा आणि त्यामध्ये आपण आता हा डबल कपडा काढून हुकायपट्टी बसवू. आता हे पार्ट एकदम फिनिशिंगसाठी पूर्ण व्हिडिओ पहा, माझा पहा, तुम्ही कुणाचा पण पहा पूर्ण, म्हणजे सगळे काय करतात स्किप करत करत व्हिडिओ पाहतात आणि म्हणतात मग आम्हाला येत नाही. तसं चालत नाही, पूर्ण व्हिडिओ पाहिल्याशिवाय तुम्हाला पण समजणार नाही. यामध्ये आता या बाजूने आपण लुक पट्टी बनवून घेऊ, म्हणजे हुक पट्टी बनवून घेऊया. हा डबल फोल्ड केला कपडा मी यामध्ये, आणि प्रत्येक ठिकाणी दापटीप घेत चला. आणि काहीला फ्रंटला या ठिकाणी पण एखादा टक्स लागतो, काहींना लागत नाही. तर प्रत्येक कस्टमरची बॉडी त्याला काय हवं आहे ते लक्षात द्यायचं. नाही तर कस्टमर काय करतात माहिती आहे ना, आपलं पूर्ण ब्लाऊज उलगडायला लावतात. आता या ठिकाणी आपण दापटीप देऊन घेऊ.
बघा, दाब टीप दिल्यामुळं अशी टीप किती फिनिशिंगमध्ये सुंदर वाटते. आता याला आपण एक या ठिकाणी टीप देऊन घेऊ. व्यवस्थित असं सेट करून घ्यायचं. आता काय होतं माहिती आहे का तुम्हाला, या ठिकाणी ह्या छोट्या छोट्या टिप्स तुम्हाला मी सांगते. आपण ज्यावेळेस आता या बाजूने गोट मारतो तो हा ब्लाऊज आणखी आतमध्ये येतो आणि इकडच्या बाजूचा गळा छोटा होतो, तिकडच्या बाजूचा मोठा होतो, मग हा व्यवस्थित असा बसत नाही. तर या ठिकाणी आपण शिवून झालं का त्यानंतर परत इथं 2.5 इंचाचं माप टाकून मोजून व्यवस्थित सेट करून मग आपल्याला ब्लाऊज तयार करावा लागतो. आता याला आपण लुकपट्टी बनवूया. तर हा कपडा काही शिल्लक राहिलेला नाही आहे, कारण ब्लाऊजची उंची मी जास्त घेतली, ब्लाऊज पीसमध्ये कपडा थोडासा निघाला होता, त्यामुळे आपण याला आता नुसती अस्तरचीच बनवतोय. मी मजबूत बनवते, फक्त डबल कपड्याची, नाहीतर आपल्याकडे कपडा शिल्लक जर असेल ना तर तो कपडा हमखास वापरायचा त्याला. आणि जे जे आहेत ऑनलाईन बघतायत त्यांनी मला फक्त कमेंट करून एवढं जरी सांगितलं ना तर ब्लाऊज दिसतंय का तुम्हाला व्यवस्थित आणि समजतंय का व्यवस्थित. आता या ठिकाणी पण आपण दाबटीप देऊन घेऊ. आता समोरच्या बाजूने असं दिसेल बघा तुम्ही या ठिकाणी. हा पफ पण खूप छान येतो. यामध्ये मी तुम्हाला पफ टाकून दाखवते नुसता. आपला पफचा सेप किती सुंदर झाला या ठिकाणी बघा, बघू शकता तुम्ही, खूप सुंदर झाला आहे. आता या ठिकाणी आपण फोल्ड करून घेऊया. आणि आपण ज्यावेळेस गोट मारू त्याची त्यावेळेस आपण याला लूप बनवू.
आता या ठिकाणी बघा ब्लाऊज वाटतंय कसं, कमेंट करा फास्टमध्ये. आणि ज्यांना कोणाला क्लासेस करायचे असतील, तुम्हाला करायचे नसतील, कोणाला करायचे जरी असेल तरी सांगा. आपली एकदम क्लासची फी वाजवी आहे, इतकी पण जास्त नाही ठेवली, कारण मला पण माहिती आहे सगळ्या हाऊसवाईफ आहेत, काही ना काही ना काही करायची इच्छा आहे. आता या ठिकाणी बघा गळा कसा वाटतोय तुम्हाला, हा रुंद वाटतो ना आणि हा छोटा वाटतो, तर हा यावर ठेवून बघायचा आपला व्यवस्थित आहे का. आता यावर आपण बसवणार. हे बघा मी गळा हा कॅनव्हास लावून तयार केला होता, तर हा फोल्ड करून घेणार मी, कारण आता मी सेपरेट बनवला आहे. अगोदर कसं होतं, मी पूर्ण गळा जॉईन करून असं प्रिन्स कटचं बनवत होते. आणि कॅनव्हासमुळं काय होतं, गळ्याची फिनिशिंग खूप छान येते. आपल्याला काय करायचं आहे, जो कॅनव्हास आहे तो वरती ठेवायचा आणि जो कपडा आहे खाली ठेवायचा. आता मी जो अस्तरचा कपडा आहे त्याला पण कॅनव्हास लावू शकले असते, पण त्याला ज्यावेळेस मी कॅनव्हास लावला जर वापरला जर असतं ना तर काय झालं असतं, हा कॅनव्हास साडीचा कपडा पातळ आहे ब्लाऊजचा, तो त्यामधून दिसला असता. ह्या सर्व गोष्टी लक्षात घेत चला. आता यामधून आपण याला टीप देऊन घेऊ. बऱ्याचशा ब्लाऊजला मी गोट पण मारते, मी तुम्हाला दाखवलं आहे, पण कॅनव्हाससारखी फिनिशिंग गोटमध्ये येत नाही. मी गोटचे ब्लाऊज पण दाखवते तुम्हाला आणि आपण डाऊट सेशन पण ठेवूया आज या ठिकाणी. आता हा कपडा जो आहे का याला आपण कट देऊन घेऊ. कट दिल्यामुळं काय सांगितलं मी तुम्हाला, ब्लाऊज आपल्या पलटी मारायला सोपं होतं. आपला जो याचा आहे का, हॅलो संगीताताई, आता याला आपण असंच फोल्ड करणार या ठिकाणी आणि याला नखाने असं प्रेस लावून घेऊ आपण या ठिकाणी. बघा आता आपल्याला काय करायचं आहे, दाबटीप घ्यायची यावर. ब्लाऊजमध्ये सगळा पैसा फिनिशिंगचा असतो. या ठिकाणी आता आपण अशी टीप मारून घेतली आपण. आता हा कपडा आतमध्ये फोल्ड करून घ्यायचा. आता आतमध्ये बघितल्यावर फोल्ड केल्यावर तुम्ही पण पहा, दाबटीप दिल्यामुळं किंवा कशामुळं ब्लाऊजवर काहीच परिणाम होत नाही, गळा एकदम सुंदर असा सेट होतो. तर या ठिकाणी आपण गळा सेट करून घेऊ आणि एक टीप देऊन घेऊ याला आपण. व्यवस्थित हाताने सेट करून घ्यायचं.
आता या ठिकाणी आपण लुक बनवून घ्यायचा. आपला गळा पूर्ण झाला, मग आपला लुकचा अंदाज येतो आपल्याला याला लुक किती बनवावे लागते. या ठिकाणी आपण लुक बनवून घेऊ. तुम्ही हाताने पण बनवून देऊ शकताय, तुम्हाला जशी इच्छा असेल तसं. आणि ज्यांना क्लास नाही करायचे त्यांच्यासाठी पेपर पॅटर्न पण आहेत. आता शेवटचं लुक मी खालची पट्टी बसवल्यावर मग शेवटचं लुक करणार आहे. आपण अंदाजे 5 लुक बनवतो सर्वजण. 1 2 3 4 झालेत आपले आणि आपण एक अंदाजे बनवतो. आता इथपर्यंत आपलं किती कटछाट होणार आहे ते आपण सांगू शकत नाही, म्हणून मी सध्या ते तसंच ठेवले, कारण आपण समोरून 2 इंच एक्स्ट्रा घेत असतो कटिंगसाठी. तर आपला आता दुसरा पार्ट बघूया आपण. यामध्ये बघा हा पार्ट घेतला आपण. आता गळ्याचा सेप बघा तुम्ही, हा आपण दोन्ही समोरासमोर ठेवून बघितले होते तर सेम आले होते आपले. आता यामध्ये हा सेप ठेवून बघायचा आपण. तर या ठिकाणी बघा हा रुंदून जातोय, तेव्हा आपला गळा व्यवस्थित बसतो. नाहीतर काय होतं मग या ठिकाणी मी नवीन ज्यावेळेस ब्लाऊज शिवत होते ना त्यावेळेस कस्टमरची खूप कंप्लेंट यायचे का या डाव्या बाजूची बाही म्हणजे गळ्याचा भाग आहे का तो ओढल्यासारखा होतो. या ठिकाणी आपण टिप लॉक करून घेऊ. आता हा वरती जो एक्स्ट्रा कपडा आहे आपण हा कट करून घेऊ. आता या ठिकाणी बघा, तर कधी कधी काय होतं या ठिकाणी आपण ही डबल टीप देऊन घ्यायची, म्हणजे आपला गळा लूज वगैरे पडत नाही. बऱ्याच वेळा काय होतं आपला गळा या ठिकाणी टीप दिला, कॅनव्हास दिला तरी तो लूज पडतो किंवा खेचल्यासारखा होतो. तर त्या ठिकाणी काय करायचं आपण मग, आणि मग या ठिकाणी डबल टीप घ्यायची. आता याला आपण कट देऊन घेऊ.
आता हे कट दिल्याच्या नंतर मी तुम्हाला मगाशी सांगितलं आपण अशी दापटीप देऊन घेऊ. आपण याला ना हात सिलाई करून घ्यायची किंवा मग तुम्हाला जर वाटलं एकदम नकळत असं आतल्या येणे किंवा मग डबल टिप देऊन घ्यायची. आपण कॅनव्हास वापरला किंवा त्याला डबल सायडेड टेप पण मिळतो, तो पण वापरू शकतो आपण. या ठिकाणी बघा आता फिनिशिंग महत्त्वाची असते आपल्याला.
त्याच्यात कम कम पण हे एवढं आपल्याला.
या ठिकाणी बघा आता आपले दोन्ही पण गळे व्यवस्थित असे तयार झाले, दोन्ही साईडचा पार्ट पाहू शकता तुम्ही. कॅनव्हास लावल्यामुळे आपल्या गळ्याची फिनिशिंग पण पहा तुम्ही. या ठिकाणी बघा कॅनव्हास लावल्यामुळे गळ्याची फिनिशिंग खूप सुंदर येते आणि गळा पण खूप छान दिसतो. आता या ठिकाणी हे एकावर एक ठेवून पाहायचं आपल्याला कुठला पार्ट एक्स्ट्रा वाटतोय तो कट करून टाकायचा. आणि क्लासेसमध्ये मी पूर्ण लाईव्ह लेक्चर घेते, असं नाही की मी तुम्हाला रेकॉर्डेड व्हिडिओ देते, म्हणजे त्यामुळे तुमचं ब्लाऊज तुम्ही दुसऱ्या तिसऱ्या दिवशी मला ब्लाऊज नक्की शिवून दाखवणार एवढी गॅरंटी मी देते. नाही शिवता आला तर पैसे रिटर्न एवढी पण गॅरंटी देते मी. या ठिकाणी बघा पूर्ण आपलं ब्लाऊज इथपर्यंत तयार झाले. आता खालची पट्टी आपण नंतर बसूया. आपण आता अगोदर बॅक साईडचा भाग तयार करून घेऊ. आता मागच्या गळ्यासाठी मी हा पॅटर्न घेतला आहे. हा गळा घेतला आपण पंचकोनी, जो मागचा गळा बनवणार आहे आपण त्यासाठी. आणि हा मागचा पार्ट आहे, तर हा आपण अगोदर याचा सेंटर काढून घेऊ. या ठिकाणी हा मी सेंटर काढून घेतला आहे. यावर आपण चॉकनी मार्किंग करून घेऊ. या ठिकाणी ठीक आहे, समजलं तुम्हाला. या ठिकाणी आपण चॉकनी मार्किंग करून घेतली. आता हा जो ब्लाऊजचा पार्ट आहे का आपला, हा पण आपण याचा सेंटर काढून घेऊ. परफेक्टमध्ये कसं बनवायचं, आर्मोलमध्ये रिंकल आलं नाही पाहिजे, आपलं घोळ पडला नाही पाहिजे. ब्लाऊज शिवायला कोणी पण शिवतो, पण आर्मोलमध्ये जर घोळ पडला तर कस्टमर नाराज होतो आणि मग डबल कस्टमर येत नाही आपल्याकडे. तर कस्टमर टिकून कसं ठेवायचे या सर्व टिप्स मी तुम्हाला ह्यामध्ये देत असते. आता हा सेंटर काढला आपण, त्यावर हा सेंटर ठेवून घ्यायचा. आता हा मी वरचा एक्स्ट्रा कपडा कट करून घेते.
या ठिकाणी आपण कट करून घेतला. आता हा सेंटरवर सेंटर ठेवायचा. या ठिकाणी पहा, सेंटरवर सेंटर ठेवलं का आपण जे कट दिलेले का नॉच दोन्ही बाजूने, त्यावर हे बसतंय का ते पण एक चेक करून घ्यायचं. या ठिकाणी बसते आपलं व्यवस्थित. आता या ठिकाणी काय करायचं आपल्याला, मग बरोबर या सेंटरवरून शिलाई देऊन घ्यायची. कॅनव्हास बसायचा फॉर्म्युला पहा तुम्ही आता. या ठिकाणी बघा आता आता आपण हा गळा सेट करून घेऊ. आपण जी डिझाईन शिवायची का आपल्याला गळ्याची, त्यावर आकार देऊन घ्यायचा लगेच. या ठिकाणी बघा आपण आता हा केलाय. आता या बाजूने करून घेऊ. आता इथपर्यंत केलं. आता काय करायचं आपल्याला, हा जो पार्ट आहे का याचा इथपासून कट करायचा, म्हणजे या टिपच्या समोर थोडीशी जागा शिल्लक राहिली पाहिजे आपल्याला. या हिशोबाने आपण पूर्ण ब्लाऊज कटिंग करून घ्यायचा. या बाजूने पूर्ण असं कट करून घ्यायचं. आणि हे कट करताना लक्षात द्यायचं आपलं की आपली समोरची टीप जी आहे ना, म्हणजे कट जे आपण करतोय ना ते टीपच्या आतमध्ये आलं नाही पाहिजे. हा गळ्याचा आपला सेप होऊन जातो. मग आता या ठिकाणी काय करायचं, जे आपले हे आपले कोणे आतमध्ये गेलेले का त्यावर व्यवस्थित असं कट देऊन घ्यायचा, म्हणजे त्यावेळेस आपण ज्यावेळेस पलटी करणार तो आकार व्यवस्थित असा सेट होणार. आता हे सर्व राऊंड शेप आहेत, याला आपण कट देऊन घ्यायचे आणि कट तिरपे देत चला, म्हणजे जी आपली कैची आहे त्याने पण बसतात आणि ते व्यवस्थित पण होतात तयार.
या ठिकाणी बघा आता. आता हा आपण जो पार्ट आहे का हा आपण पलटी मारून घेऊ. एक मिनिट, जर काम आलं मी 5 मिनिटात परत जॉईन करते.